भारतातील पहिल्या शिक्षिका, समाजसुधारक, स्त्री शिक्षणाच्या प्रणेत्या, विषमता, अंधश्रद्धा, अस्पृश्यता याला कडाडून विरोध करणाऱ्या महाराष्ट्राच्या सामाजिक सुधारणा चळवळीतील एक महत्त्वाची व्यक्ती म्हणून सावित्रीबाई फुले ओळखल्या जातात. सावित्रीबाईंच्या जन्मदिनाला बालिका दिन किंवा महिला मुक्ती दिन म्हणून संपूर्ण महाराष्ट्रात मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. त्याचप्रमाणे क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त पंढरपूर येथे बहुजन रयत परिषद आणि एन वाय फाय ग्रुप नगरसेवक नागेशभाऊ यादव यांच्या वतीने सांगोला चौक शाळा नंबर नऊ येथे महिला दिन म्हणून क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची एकशे चौऱ्याण्णवी जयंती साजरी करण्यात आली. यावेळी पंढरपूर शहर पोलीस ठाण्याच्या पोलीस उपनिरीक्षका मोनिका खडके पाटील, प उपनिरीक्षका प्रमिला रावण यांच्या हस्ते सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचे पूजन करून सावित्रीबाई फुले यांची जयंती साजरी करण्यात आली. तसेच आलेल्या मान्यवरांचा सन्मान देखील एन वाय फाय ग्रुपच्या वतीने करण्यात आला. यावेळी मोठ्या संख्येने परिसरातील महिला व विद्यार्थी उपस्थित होते. तसेच क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त आणि युवक नेते लोकेश आप्पा यादव यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी रक्तदान ही आजच्या काळाची गरज आहे. अनेकदा वेळेवर रक्त मिळत नसल्याने मृत्यू होण्याच्या घटना कानावर येतात. त्यामुळे तरुणाईने अधिकाधिक रक्तदान करण्याचे आवाहन नगरसेवक नागेशभाऊ यादव यांनी केले होते. त्यांच्या आवाहनाला उत्स्फूर्तपणे प्रतिसाद युवक कार्यकर्त्यांनी दिला. यामध्ये जवळपास एकशे चौऱ्याण्णव रक्तदात्यांनी रक्तदान केले. तसेच सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त लहान मुलांना खाऊ वाटप करण्यात देखील आले. तसेच पंढरपूर शहर पोलीस ठाण्याच्या पोलीस उपनिरीक्षक मोनिका खडके पाटील, उपनिरीक्षक प्रमिला रावण यांनी आपल्या मनोगतामध्ये बोलताना सांगितले की एकविसाव्या शतकात सुद्धा अनेक महिलांवर अन्याय अत्याचार होत असताना दुसरीकडे नागेशभाऊ यादव यांच्यासारखे महिलांचा सन्मान करणारे नगरसेवक आपल्या समाजात असल्याचा अभिमान असल्याचं सांगत त्यांनी कौतुक केलं. यावेळी माजी नगरसेवक नागेशभाऊ यादव, दलित मित्र पुरस्कृत दुर्योधन यादव, ॲडव्होकेट किशोरभाऊ खिलारे, ॲडव्होकेट बादल यादव, पंढरीनाथ कदम, श्रीमंतदादा यादव, राजाभाऊ देवकुळे, नाथाभाऊ यादव, दशरथ यादव, भाऊसाहेब कांबळे, सत्यवान यादव, देवाप्पा यादव, मिलन यादव, प्रदीप यादव, प्रकाश यादव, लखन खिलारे, संतोष खिलारे, महावीर कांबळे, नितीन यादव, पवन यादव, अविनाश रणवे, विजय देवकुळे, आप्पा मोरे, बाळू मोरे, राकेश यादव, बापू वाघमारे यांच्यासह एन वाय फाय ग्रुपचे सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्ते बहुसंख्येने उपस्थित होते.